आज आहे UK मध्ये माझ्या घरी हळदी कुंकू आणि बोरणांचा, अथांगच्या बोरणांचा कार्यक्रम. त्यासाठी मस्त असे डेकोरेशन केलेले आहेत. माझ्या मैत्रिणी येणार आहेत. नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ खास आहे. तर इथं आज UK मध्ये मी तर अथांगचं बोरणान करणार आहे. त्यासाठी सगळी तयारी झालेली आहे. घरातल्या घरातच करणार नाही. माझे दोन फ्रेंड्स आहेत, फॅमिली, आणि एका मैत्रिणीची दोन छोटी मुलं आहेत, मुलगा आणि मुलगी. त्यांचं पण बोरणान एकत्रच करणार आहे इथेच आमच्या घरी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडणार आहे. आणि इथे UK मध्ये पण आम्ही आपले सणवार खूप छान पद्धतीने आणि मस्तपैकी असे सेलिब्रेट करतो आणि खरंच खूप छान वाटतं आपले सण साजरे करताना. आणि त्यानिमित्ताने का होईना आपण एकत्र येतो, मैत्रिणी एकत्र येतात, फॅमिली एकत्र येतात, एक छोटासा गेट टुगेदर पण होऊन जातो. तर आणि आजचा छान असा मेनू पण केलेला आहे मी जेवणासाठी. साधा सिम्पल बट खास आहे, आपला मराठमोळा मेनू आहे. तर आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. आजचा हळदी कुंकू आणि बोरणांचा कार्यक्रम आहे. त्यासाठी मस्त असा मिसळचा बेत आहे. तर यासाठी मी वाटण काढून घेतलेलं आहे, कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे आणि हे सगळे मसाले भाजून घ्यायचे एकत्र आणि नंतर ना त्याची पेस्ट करून घेणार आहे. बाकीचे मसाले भाजून घेतले. आता बेसिक मसाले आपले जे घरातला काळा मसाला, गरम मसाला, मिसळ मसाला, हळद वगैरे हे मसाले टाकून घ्यायचे. परत कांद्याचं वाटण काढलेलंच आहे. मटकी उकडून घेतलेली आहे मी, कांदा घालून, हळद मीठ घालून, कढीपत्त्याचा तडका द्यायचा मस्त असं भरपूर कढीपत्ता घालायचा आणि जिरे घालून जे मसाले होते ते मसाले घालून घ्यायचे, जेणेकरून आधी मसाले घातले तर तरी छान येते भाजीला. तर ते घालून थोडंसं परतून घ्यायचं मंद आचेवरती आणि त्यानंतर ना मग आपण याच्यामध्ये जे कांद्याचं वाटण काढलं आहे तर ते ॲड करायचं आहे. कांद्याचं मिश्रण ॲड केल्यावर चांगलं परतून घ्यायचं तेल सुटीपर्यंत. आता यामध्ये आपण टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट घालणार आहोत. याने पण टेस्ट छान येते भाजीला. गरम पाणी ओतलेलं आहे, मस्त कुकर भरून भाजी झालेली आहे. आता मीठ घालते, कारण की शिजताना मीठ घातलं होतं त्याच्यामुळे आता थोडंसं घालते. नंतर टेस्ट करून ॲडजस्ट करता येतं आपल्याला मीठ कमी झालं तर. आता याला छान 15 ते 20 मिनिट छान उकळी येऊ द्यायची. हा आहे अथांगचा बोरणांचा ड्रेस, खण पॅटर्न आहे, धोती ड्रेस. आणि आता बोरणांची तयारी करूयात. हे अशा प्रकारचं हळदी कुंकूचं पण थोडंसं डेकोरेशन आहे आणि बोरणान आहे. तर हे अशा प्रकारे सगळ्या काईट्स वगैरे घरीच बनवलेले आहेत आणि तिघांचे बोरणान आहे. तर हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि आमचा बाळकृष्ण मस्त असा रेडी झालेला आहे, खूप गोड दिसत आहे. आणि माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे, तिचं पण बोरणान करायचं आहे. आणि हे छान असं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे.
तोडायची नाही रे.
थांब थांब, तू नाही लावायचं बेटा, मी लावते.
इवले इवले सुखाची मुकले जर निसटले मिळेल का पुन्हा? हलके फुलके ढगाच्या सारखे धावित
हा, त्याच्या हॅपी बर्थडे करते ना.
खेळा, हा खेळा खेळा.
हे इकडे बघ.
मावशीच्या साईडने उभी राहा मग, असं असं मावशी जवळ अशी. बस. हे बघ इकडे बघ, इकडे बघ.
परदेशात राहत असताना आपल्या मुलांना आपले सणवार कसे साजरे केले जातात, का साजरे केले जातात याची माहिती अशा छोट्या छोट्या गोष्टीतून होत असते. आणि आजचा हा बोरणांचाही कार्यक्रम तसाच आहे. मुलांना मस्त असे चॉकलेट गोळा करायला मिळाले आणि या गोष्टीतूनच त्याची उत्सुकता किंवा त्या गोष्टीची माहिती, त्या सणांची माहिती मुलांना मिळते. आणि मेन म्हणजे त्यांना परदेशात राहून पण या गोष्टी एन्जॉय करता येतात. हे खूप छान वाटतं मुलांनाही.
ची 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 ची.
तोंडात तोंडात.
अरे
नंतर यायच्या पद्धतीने अजून जास्त टाकून घ्यायचे.
अरे वा वा वा, खूप छान.
ही माझी मैत्रीण आहे आणि तिच्या मुलीचंही बोरणान आम्ही करत आहोत. आणि मग पाठीमागे प्रत्येक तिघांचं बोरणान आहे, तर तिघांच्या नावाचे वेगवेगळी नावं लिहिलेली आहेत.
ते खाणार होतो.
आम्ही प्रत्येकाला प्रत्येकाच्या नावानं बोरणान केलेलं आहे.
काय म्हणता परत?
इव्हन नंबर पाहिजे.
खाऊ दे तुला.
हा, पास करा. होय होय.
अशी लावायची, बाप्पा करायचा. इकडे बघ अनुश्री.
हम्म.
जय जय बाप्पा.
कळलं.
वाव, किती छान आहे रे हे.
बंदूक काढ ना.
हे देऊ तुला?
कोण करते?
हा,
कोण करते?
काय झालं अनुश्री?
पडलं पडलं.
असं तिघांचं बोरणान आम्ही एकत्र केलं आणि खूप छान वाटतं खरं तर. मुलांनी पण भरपूर एन्जॉय करता येतं, एकत्र येतात, एका वेळी सगळ्या गोष्टी होतात. हे छान आलं. आता आमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम सुरू आहे. काही दिवसापूर्वीच म्हणजे संक्रांत झाल्यानंतर इथे marathi लेडीजचा ग्रुप आहे, तर त्यामध्ये पण आम्ही हळदी कुंकू केलं होतं. तो व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण आता बोरणांच्या निमित्ताने आम्ही परत एकत्र आलो, तर मग म्हटलं परत एकदा हळदी कुंकू झालंच पाहिजे.
ओके, याचा आवाज का? हरभरा तरी ठीक, तो राजमा इतका डेंजर.
कार्यक्रम झालेला आहे आणि आता जेवणाची तयारी. मस्त अशी मिसळ केलेली आहे आणि मी त्याचा कट बाजूला काढून ठेवला आहे, जेणेकरून वरून वाढता येतो. आणि मस्त अशी मिसळ रेडी आहे. आणि आता आम्ही जेवण करून घेतो. खूप उशीर झालेला आहे, 10 वाजून गेलेले आहेत कार्यक्रम उरकता उरकता. त्याचे 12 वाजलेले आहेत आणि आत्ताच 11:45 म्हणजे 5-10 मिनिट झालं, सगळे फ्रेंड्स गेले, उशीर झाला. आणि आजचा कार्यक्रम खरंच खूप छान झाला, मस्त मुलांनी स्पेशली खूप एन्जॉय केला. आणि आमचा पण लहान मुलांचं इथं परदेशात राहून पण एवढे छान प्रकारे घरच्या घरी आपलं जास्त गोंधळ नाही, काही नाही, छान प्रोग्राम झाला. आणि मेन म्हणजे लहान मुलांनी एन्जॉय करणं महत्त्वाचं. I hope तुम्हाला पण आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.